डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. सोमवारी स्थानिक वेळेनुसार दुपारी बारा वाजता आणि भारतीय वेळेनुसार आज रात्री दहा वाजून तीस मिनिटांनी शपथविधी सोहळा पार पडला. यामुळे पुन्हा एकदा अमेरिकेत ट्रम्प पर्व सुरू झालेलं आहे. अमेरिकेचे मावळते राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांनी ट्रम्प यांच्याकडे अध्यक्षपदाची सूत्र दिली. डोनाल्ड ट्रम्प यांचा शपथविधी युनायटेड स्टेट्स कॅपिटल रोटुंडा येथे पार पडला. डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्याला अनेक उद्योगपती आणि मोठे नेते उपस्थित होते. डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेण्यापूर्वी जे डी वान्स यांनी उपराष्ट्रपती पदाची शपथ घेतली. यानंतर डोनाल्ड ट्रम्प हे शपथ घेण्यासाठी मंचावर उभे राहिले. डोनाल्ड ट्रम्प यांनी दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतली. सध्या अमेरिकेत कडाक्याची थंडी आहे, त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांचा शपथविधी अमेरिकेच्या संसदेत पार पडला. अनेक दशकांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या शपथविधी सोहळा अमेरिकेच्या संसदेत पार पडला. डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्रपती शपथ घेताना फक्त पस्तीस शब्दात शपथ घेतली. अमेरिकन राष्ट्राध्यक्षांच्या शपथेमध्ये केवळ पस्तीस शब्द असतात. मी शपथ घेतो की युनायटेड स्टेट्सच्या राष्ट्राध्यक्षपदाचा कार्यभार निष्ठापूर्वक करेन आणि माझ्या क्षमतेनुसार संविधानाचे जतन, संरक्षण आणि रक्षण करेन, असंही त्यावेळेस ते म्हणाले. डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्याला सातशे पाहुणे उपस्थित होते. भारतातून उद्योगपती मुकेश अंबानी, नीता अंबानी आणि परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी हजेरी लावली होती. याशिवाय Elon Musk, Jeff Bezos, Mark Zuckerberg आणि टिम कुक, सॅम ऑल्टमन आणि टिकटॉकचे प्रमुख शाओ जी चू हे देखील सहभागी झाले होते.